लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मालेगावातून एक मोठी बातमी आहे. अपघाताची ही बातमी आहे. चोंडी घाटाजवळ पुणे इंदोर महामार्गावर लग्नाचं वऱ्हाड घेऊन जाणाऱ्या खासगी बसला अपघात झालेला आहे. ओव्हरटेक करत असताना खासगी बस पलटी होऊन दहा वऱ्हाडी यात जखमी झालेले आहे. यात वधूचा देखील समावेश आहे. जखमींना मालेगावच्या शासकीय रुग्णालयात तातडीनं हलवण्यात आलेलं आहे. सुदैवानं या अपघातात जीवितहानी झालेली नाही. ओव्हरटेक करण्याच्या नादात हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती हाती आलेली आहे. संगमनेर या ठिकाणून राजस्थानला लग्नाचे वऱ्हाड घेऊन जात असताना बसला हा अपघात झालेला आहे. तीस ते चाळीस वऱ्हाडी या बसमध्ये होते. त्यापैकी या अपघातात दहा वऱ्हाडी हे जखमी झालेले आहे. जखमींमध्ये वधूचा देखील समावेश आहे. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झालेली नाही. सर्व जखमींवर शासकीय रुग्णालयात तातडीनं उपचार सुरू करण्यात आलेले आहे. संजय परमार, nashik news, Malegaon.